मी आज शहरामध्ये आल्यानंतर इथून रस्त्यावर जात असताना या महिला पदाधिकारी इथं बसल्या ते दिसल्याबरोबर मी ताबडतोब याची दखल घेतली आणि शहरामध्ये जे काही रस्त्यासाठी निधी शासनाच्या वतीनं मंजूर झालेला होता तर त्या कामाला स्थगिती दिली असं त्यांचं म्हणणं आहे. तर ही स्थगिती का दिली, कशामुळं दिली, ते राजकारण बाजूला ठेवून शेवटी शहराच्या विकासाचा प्रश्न आहे. मागेसुद्धा काही महिन्यापूर्वी खड्ड्यात एका तरुणाचा खड्ड्यामुळे मृत्यू झालेला होता, तेव्हासुद्धा इथल्या नागरिकांनी मूक मोर्चा काढलेला होता. म्हणून आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन DPCमध्ये सुद्धा या कामाला प्राधान्य देऊन शहरातले रस्ते चांगले व्हावेत यासाठी प्रयत्न करून खरं म्हणजे ही कामं मंजूर पण झाली. त्याच्यामुळं मला असं वाटतं की आचारसंहितेच्या पूर्वी कामं सुरू व्हावीत या दृष्टीनं शिक्षक आमदार म्हणून माझा प्रयत्न राहील. काल झालेल्या DPCला सुद्धा मी हजर होतो, पालकमंत्री होते, त्यामध्ये सुद्धा आम्ही हेच सांगितलं की शेवटी कामं कुणी मंजूर केलेत, काय मंजूर केलेत याहीपेक्षा श्रेय शेवटी शासनाला जातं, शासन पैसे देणार आहे आणि ही कामं जनतेसाठी आहेत, त्याच्यामुळे ही कामे झाली पाहिजेत. यासाठी आजच आमचे नेते माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब उदगीरला सायंकाळी 7 वाजता येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम आहे, मी स्वतः तिथं चाललो आहे. हे निवेदन यांचं म्हणणं यांच्याशी चर्चा करून, कारण मागेसुद्धा DPCवर पण मागच्या कामाला स्थगिती आणली होती, दादांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मुख्यमंत्र्यांशी बोलून ही स्थगिती उठवण्याचंही काम आता केलेलं आहे. त्यामुळे ही पण स्थगिती उठली पाहिजे यासाठी शिक्षक आमदार म्हणून माझा प्रयत्न आणि पाठिंबा राहील.
आमदार साहेब, तुम्ही सत्ताधारी पक्षाचे आमदार आहात, ही स्थगिती नेमकी दिली, ती स्थगिती योग्य की अयोग्य, आमचा पत्रकार म्हणून तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, स्थगिती मला असं वाटतं की काही टेक्निकली अडचणी असतील, काय होतं की कधी कधी चुकीची कामं मंजूर होऊ शकतात, त्याला स्थगिती दिली जाते, पुन्हा ते तपासून ते खरंच बाबा तिथं रस्ता करणं गरजेचं आहे, काम बरोबर आहे म्हणून ते काम केलं जातं. त्याच्यामुळं मला असं वाटतं की विकासाच्या कामामध्ये कुठलंही राजकारण कोणी आणू नये, विकास झाला पाहिजे.
राष्ट्रवादी पक्षाला विचारात घेतलंय का हे सगळं?
नाही नाही, स्थगिती झाली हेच मुळात म्हणजे आता कोणी दिली स्थगिती?
पालकमंत्र्यांनी जे तक्रार केली होती 2 वेळेस, त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की त्याच्यामध्ये अनियमितता आहे, गंभीर स्वरूपाच्या चुका आहेत आणि त्या चुकाच्या अनुषंगाने स्थगिती दिली. मग तुम्ही अनियमिततेला पाठिंबा देताय तर कुठल्या गोष्टींचं समर्थन करताय?
अनियमिततेला तर कोणीच पाठिंबा देणार नाही. चुकीची कामं असतील तर ते रद्द होऊन ते चांगली कामं झाली पाहिजेत, लोकांना चांगली सेवा मिळायला पाहिजे, याच्यामध्ये दुमत असण्याचं काम नाही. पण मी कलेक्टर महोदयांशी आल्या आल्या बोललो याबाबत, त्यांनी सांगितलं की स्थगिती वरून आलेली आहे, म्हणजे इथल्या लेवलला म्हणजे DPC लेवललाही काय स्थगिती पालकमंत्र्यांनी वगैरे दिलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
पालकमंत्र्यांनी तक्रार केलेली, पालकमंत्र्यांनी 2 तक्रारी केल्या, पालकमंत्र्यांनी 2 तक्रारी केल्यानंतर नगर विकास विभागानं जे आहे ते नगर परिषदला पत्र काढून या कामाच्या निविदेला स्थगिती देण्याचा आदेश दिलेला आहे
ठीक आहे.
अनियमिततेचा त्याच्यावर
आणि अनियमिततेचा आरोप त्याच्यामध्ये करण्यात आलेला आहे.
झाल्याचाही त्यांनी गंभीर आरोप केलेला आहे. मग या प्रकरणामध्ये आपण SIT चौकशीची मागणी करणार का? पारदर्शकता
अरे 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 हे धरा त्याला धरा,
पारदर्शकता आली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का?
याच्यामध्ये ह्याच्यामध्ये जे सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे. त्यामुळे याची सखोल चौकशी करून गरज असेल तर SIT करा, काय अडचण नाही. याच्यामध्ये SIT करायलाही अडचण नाही. सखोल चौकशी होऊन जी कामं जनतेच्या दृष्टीनं उपयोगाची आहेत आणि जे करणं गरजेचं आहे तातडीनं ती केलीच पाहिजेत.
तुम्ही मागणी करा का? तुम्ही मागणी
ती मागणी मी करणार शिक्षक आमदार म्हणून.
अजितदादांकडे मागणी करणार.
आजच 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 मागणी करणार
SIT.
महायुतीत.
की बाबा ही स्थगिती का दिली आणि या कामामध्ये कुठं तुम्हाला चुकीचे वाटत असेल, तुमच्याकडे यंत्रणा आहे शासनाकडं, तातडीनं पडताळणी करावी आणि जे योग्य काम आहेत ती कामं सुरू करावीत.
निधी मंजुरीचं क्रिया सरकारला दिलं.
चौकशी समितीचं स्वरूप काय असेल, तुम्हाला काय?